शहरातील एका नामांकित शाळेतील शिशु वर्गातील चिमुरड्या मुलीवर गेल्या सहा महिन्यापासून अत्याचार करणाऱ्या त्या शाळेतील कर्मचाऱ्यास निलंबित करण्यात यावे व संबंधित शालेय प्रशासनावरही कठोर कारवाई करण्यात यावी, या मागणीचे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हाध्यक्ष मिनल दास यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांना निवेदनद्वारे करण्यात आले आहे.
कार्यालय सोलापूर या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यास आलेलो आहोत. त्याचं कारण असे की परवा दिवशी सोलापूर या शहरामध्ये बदलापूरच्याच प्रकरणाची पुनरावृत्ती झालेली आहे. सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणावरील महापौर बंगल्याच्या अवतीभोवतीच्या परिसरातील एक नामांकित शाळा आहे. त्या शाळेतील एल के जीच्या विद्यार्थिनीवरती त्या शाळेतील शिपाई जवळपास मागच्या सहा महिन्यांपासून लैंगिक अत्याचार करत होता. ही गोष्ट आता उघडकीस आलेली आहे. सर्वप्रथम संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने आम्ही या गोष्टीचा निषेध व्यक्त करीत आहोत. बदलापूरचं प्रकरण हे ताजं असताना, संपूर्ण महाराष्ट्र ह्या घटनेने हादरलेला असताना पुन्हा एकदा त्याच्यामध्ये सोलापूरच्या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. त्याचं कारण असे की ह्याला सगळ्यात मोठे जबाबदार जे आहे ते महाराष्ट्राचं शासन आहे. कारण आपल्या या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा कठोर कायदा हा राहिलेलाच नाहीये. फक्त गुंडगिरी, दहशत प्रसरण चाललेलं आहे ह्या ठिकाणी. त्यामुळे गुन्हेगारांना आणखीन चांगल्या पद्धतीने बळ मिळत आहे हे प्रकार करण्यास, कारण त्यांना कुठल्या गोष्टीचं कठोर शासन केलेलंच जात नाहीये. यापूर्वी महिलांवरती अत्याचार वाढत होते, लैंगिक अत्याचार, आणि त्यात आता हे नवीनच सुरू झालेले आहे की लहान मुली, लहान चिमुरड्या सुद्धा ह्यामध्ये सोडल्या जात नाहीयेत. आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे की जवळपास चौथी पाचवीच्या मुलींपर्यंत मुलींना महिला शिक्षकच आपण नियुक्त करून द्याव्या, जेणेकरून हे असे वाईट प्रकार घडणे जे आहे ते कुठेतरी थांबेल. दुसरी गोष्ट जी आहे की ज्या ठिकाणी लहान मुलींचे म्हणा महिलांचे शाळेच्या ठिकाणी प्रसाधनगृह आहेत त्या ठिकाणी एका महिला सुरक्षित सुरक्षित सुरक्षा कर्मचारीची नियुक्ती करून देण्यात यावी. त्यानंतर ना ज्या प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे हे कंपल्सरी असावेत आणि त्या कॅमेऱ्यांमध्ये जे काही रेकॉर्डिंग होते ती वेळच्या वेळी नियमित महिना असो पंधरा दिवस असो एक समिती गठन करून त्या समितीच्या माध्यमातून त्याच्या तपासण्या करण्यात याव्या, जेणेकरून काही आता हे सहा महिन्यापासून हा प्रकार घडत होता परंतु हा आता निदर्शनास आलेला आहे. लहान मुली असतात, भीतीनं त्या सांगत नाहीत काही गोष्टी, लाजेनं भीतीनं, तर निदान ह्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून तरी सगळ्यांच्या हे लक्षात येईल. आता असं परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की पालक आणि मुली यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे शाळेच्या बाबतीमध्ये, कारण मोठ्या मोठ्या नावाजलेल्या शाळेमध्ये ऍडमिशन घेताना आपल्याला किती त्रास होतोय चांगली शाळा आहे, चांगलं शिक्षण मिळतंय म्हणून. आणि या शाळेमध्ये सुद्धा जर असे प्रकार घडत असतील तर या प्रकारांना महाराष्ट्र शासनासोबत शाळेचं जे प्रशासन आहे, शिक्षण खातं जे आहे, हे सुद्धा तितक्याच पद्धतीने जबाबदार आहे. म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी केलेली आहे की ज्या पिंटू फ्रान्सिस नावाचा एक युव इसम आहे, त्यांनी हा शाळेतला शिपाई, त्यांनी जे हा प्रकार घडवलेला आहे लहान मुलीच्या बाबतीत, तर त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं, त्याला नोकरीवरनं काढण्यात यावं आणि हे जे प्रकार घडत आहेत ह्यासाठी कठोरात कठोर शासन करण्यात यावं. एका बाजूला महाराष्ट्र शासन महिला आणि मुलींसाठी रोज नवनवीन योजना आणते, बऱ्याच योजना आहे, माझी लेक भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना, सुकन्या समृद्धी योजना, त्यात आता नवीन निघालेली लाडकी बहीण योजना, नुसत्या नावाला ह्या योजना काढत आहे, पण खरंच या महाराष्ट्रामध्ये ह्या लेकीची काळजी घेतली जाते का? आज आम्ही ह्या ठिकाणी ह्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला प्रश्न विचारत आहोत आणि या महाराष्ट्र शासनाचा आम्ही निषेध करत आहोत, कारण शासनच जबाबदार आहे, शासनच एक प्रकारे सहकार्य केल्यासारखा प्रकार असा व्हायला लागलेला आहे. शासन शासनाची कुठली भीती न राहिल्यामुळे हे असे गुन्हे रोजची रोज वाढतच चाललेले आहेत. म्हणून या माध्यमातून आम्ही ज्या ज्या काही मागण्या ह्या ठिकाणी मांडलेल्या आहेत आज जिल्हाधिकाऱ्यांना, आमच्या त्या मागण्या मंजूर करण्यात याव्या. प्रत्येक शाळेवरती मुलींची काळजी घेण्यासाठी सांगितलेल्या सुरक्षितता उपाययोजना ह्या करण्यात याव्या आणि असे जर झाले नाही, हे असे जर प्रकार वाढत चालले तर या ठिकाणी ज्या ठिकाणी हे असे प्रकार घडत आहेत, ते शाळा असू दे, कॉलेज असू दे, त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने अतिशय तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देखील आंदोलन करण्यात येईल. आणि जर प्रशासन हतबल झालेला असेल, अशा नराधमांना शिक्षा देण्यास जर कमी पडत असेल तर आमची मागणी आहे संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने की अशा नराधमांना आम्हा महिला भगिनींच्या महिला आघाडीच्या स्वाधीन करून द्यावं, जेणेकरून आम्ही रस्त्यात त्याची कशा पद्धतीने धिंड काढायची ती आम्ही धिंड काढू, असा आज आम्ही ह्या ठिकाणी इशारा देत आहोत. जय जिजाऊ.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.